लेहेगाव ते लेहेगाव फाटा रस्त्याचे डांबरीकरण बोगस, ठेकेदाराच्या मनमर्जीप्रमाणे काम सुरू. दर्यापूर तालुक्यातील लेहेगाव रेल्वे येथील लेहेगाव फाटा ते लेहेगावपर्यंतचा रस्त्याचे डांबरीकरण सुरू आहे. नवीन रस्त्याचे डांबरीकरण करत असताना ठेकेदारांना संपूर्ण रस्ता हा व्यवस्थितपणे दबाई करून पूर्ण मुरूम, पाणी व मटेरियल टाकून त्याची लेवल लावावी लागते. मात्र अशा प्रकारचे या रोडवर काहीही झाले नाही आहे. कुठे उतार, कुठे टेकडा, कुठे खड्डा या रोडने दिसत आहे. कुठेतरी असं वाटत आहे या रस्त्याची दबाई व्यवस्थित केल्या गेली नाही. जुन्या पुलावरच पुलाच्या भिंतीवर छपाई करून नवीन पूल त्यावर उभारण्यात आला आहे. ठेकेदाराच्या मनमर्जीपणाचा कारभार लेहेगाव रोडने होत असल्याचे दिसत आहे. मात्र याकडे संबंधित विभागाचे दुर्लक्ष आहे. खासदार निधीतून होणाऱ्या या डांबरीकरण रस्त्याकडे संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष असणे खूप मोठी चिंतेची बाब आहे. खासदाराच्या गावातील रस्त्यावरच जर अधिकाऱ्यांचे लक्ष नसेल तर संपूर्ण तालुक्यात होणाऱ्या रस्त्यावर ते काय लक्ष ठेवणार, असे आता नागरिकांमधून बोलले जात आहे. VARHAD MAZA NEWSकरिता रवी नवलकर, लेहेगाव, दर्यापूर.